मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. 25 डिसेंबर 1927ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडाच्या पायथ्याशी माणसा माणसामध्ये भेद करणारी, महिलांना कनिष्ठ गैरवागणूक देणाऱ्या मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि याच मनुस्मृतीचं आज राहुरी शहरामधील हेडगेवार चौक इथे दहन करण्यात आलं. संपूर्ण देशभरामध्ये पुरोगामी विचारधारा असणाऱ्या नागरिकांकडून हा दिवस महिला मुक्ती दिन, मनुस्मृती दहन दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात येतो. 25 डिसेंबर रोजी राहुरी शहरामधील शुक्लेश्वर मंदिराच्या जवळील हेडगेवार चौक इथे मनुस्मृतीच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलं. प्रारंभी सामाजिक कार्यकर्ते संजय संसारे यांनी मनुस्मृती दहन दिनाचं महत्त्व विशद केलं. त्यांनी मनुस्मृतीची दाहकता, स्त्रियांवरती होणारे अन्याय, अत्याचार, सतीची चाल, समाजामधील विषमता, अस्पृश्य स्पृश्य तसेच अमानुष चालीरीती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती का जाळली या विषयावरती अभ्यासपूर्ण असं विवेचन केलं. कार्यक्रमासाठी पुरोगामी विचारांचे शिरीष गायकवाड, अनुसंगम शिंदे, सुभाष पोटे, अजय साळवे, भूषण साळवे, करण माळी, विकास बोरुडे, भाऊसाहेब मंतोडे, सोमा पवार, सनी राऊत, महेश पवार, शाहरुख खान, ओंकार पवार, सौरभ पाटोळे आदी उपस्थित होते. मनोज साळवे, c 24 तास, राहुरी.